तीर्थिक लोक बौद्ध भिक्षूंना घाबरत असत, इतके तर्कनिष्ठ होते. आणि त्या लोकांची अशी संकल्पना होती, जो बौद्ध भिक्षूला हरवतो तोच विद्वान, तोच ज्ञानी, तोच ज्ञानी असं ते मानायचे. म्हणजे इतके ते घाबरायचे. तुम्ही तीर्थिकांचं गौतमीचं न्यायशास्त्र बघा आणि बौद्ध परंपरेमधलं दिग्नाग आणि धर्मकीर्ती यांचं न्यायशास्त्र बघा, किती फरक आहे. ते लोक काय सांगतात हे बोलायला वेळ नाही, कारण आता आपण एंडला आलेलो आहोत आणि ह्या तात्विक गोष्टी बोलणं म्हणजे तुमचा वेळ अपव्यय होणं, आणि एवढं काय मी बोलणार पण नाही, कारण कधी आपण बघू पुढे नंतरनी. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्हाला तर्कशास्त्र माहीत असलं पाहिजे. न्यायशास्त्र वाचा तुम्ही, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल ज्ञान कसं प्राप्त होतं, ज्ञान कशाला कश म्हणतात, ज्ञानाचा आधार काय, ज्ञानाचे किती प्रकार व्यवहारिक आहेत, परमार्थिक किती प्रकार आहेत, हे सगळं विश्लेषण ज्ञान तर्काच्या आधारावर ज्ञाना.